यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने चारशे पारचा नारा दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने दक्षिण भारतात विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. भाजपचं हे मिशन दक्षिण नेमकं काय आहे याच विषयी आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the people न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. अब की बार चारसो पार हे यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान Narendra Modi ंचं ब्रीदवाक्य आहे. परंतु हे शक्य कसं होईल? तर पंतप्रधान Narendra Modi यांनी मिशन दक्षिण सुरू केले, कारण दक्षिण भारतातील पाच राज्ये हे जिंकल्याशिवाय चारशे जागांचा आकडा गाठणं फार कठीण जाईल. कदाचित त्यामुळेच यावेळी चारसो पारचा नारा देत पंतप्रधान Narendra Modi ंचा विजयरथ हा दक्षिण भारताकडे निघालाय. दक्षिण भारतात ते एकापाठोपाठ एक रोड शो, रॅली, सभा, हजारो कोटींच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन करताना दिसून येत आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांनी गेल्या दहा दिवसात तमिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दक्षिणेकडील पाच राज्यांमध्ये सभा घेतल्या. चारशेचं लक्ष्य गाठण्यासाठी पंतप्रधान मोदींनी दक्षिण भारतातील लोकसभेच्या एकशे एकोणतीस जागांवर लक्ष केंद्रित केले. या मोहिमेअंतर्गत त्यांनी आंध्र प्रदेशमध्ये पहिली निवडणूक रॅली घेतली. या पाचही राज्यांमध्ये त्यांच्या सभा आयोजित करण्यात येत आहेत. स्थानिक नागरिकही त्यांच्या सभेला प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहेत. येणाऱ्या निवडणुकांसाठी भाजप त्रुटीरहित कामांवर जास्त भर देताना दिसून येत आहे. यासाठी दक्षिण भारतात भाषेचा अडथळा दूर करण्यासाठी पंतप्रधानांच्या भाषणांचे स्थानिक भाषेसह दक्षिणेकडील इतर भाषांमध्ये भाषांतर करण्यात येत आहे आणि याचसाठीच भाजप मशीन लर्निंग सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करताना दिसून येत आहे. यावरून दिसून येतं की यंदाच्या निवडणुकीत भाजप तयारीनिशी मैदानात उतरली आहे. आता जरा मागचा आढावा घेऊयात. म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने पाच राज्यांमध्ये किती जागा जिंकल्या ते पाहूयात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत कर्नाटकातील अठ्ठावीस, तेलंगणातील सतरा, केरळमधील वीस, तमिळनाडूमधील एकोणचाळीस तर आंध्र प्रदेशमधील पंचवीस या पाच राज्यातील एकूण एकशे एकोणतीस जागांपैकी भाजपने केवळ एकोणतीस जागा जिंकल्या होत्या. कर्नाटकात अठ्ठावीस पैकी पंचवीस, तेलंगणात सतरा पैकी चार जागा जिंकल्या होत्या, तर केरळ, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशमध्ये भाजपला एकही जागा जिंकता आली नाही. मात्र भाजपने यंदाच्या निवडणुकीत पक्षाचे विस्तारीकरण करण्याचा निश्चय केला आहे. जास्तीत जास्त जागांवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी सगळेच नेते मैदानात उतरलेत. त्यामुळे पंतप्रधान Narendra Modi यांचं मिशन दक्षिण सक्सेसफुल होणार का? दक्षिण भारतात भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येईल का? हे आपल्याला येणाऱ्या निवडणुकीच्या निकालावरूनच लक्षात येईल. याविषयी तुमचं मत काय ते आम्हाला व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the people news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा. धन्यवाद.